राज्यामधून आलेले खेड्यापाड्यातले या विद्यादानाच्या पवित्र क्षेत्रात काम करणारे आमचे शिक्षक महिला भगिनी, या ठिकाणी हे महाअधिवेशन आपण या गणपती पर्वाच्या पावन पर्वावर ही आदर्श पावनभूमी साईबाबाच्या चरणी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी जो आपण संकल्प करून आलेला आहे तो संकल्प निश्चित तडीस जाईल अशी आपण साईबाबा चरणी प्रार्थना करूया. एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची, एकच मिशन. आपल्या माहिती करता मी अमरावती विभागाचा आमदार Kiran Sarnaik 2019-20 मध्ये मी निवडणुकीला उभा होतो. मी निवडून आलो. 8 डिसेंबर 2020 ला मी शपथ घेतली. त्यावेळेस सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते. कोविड-19चं संकट होतं आणि 14-15 डिसेंबर 2020 ला अधिवेशन होतं. त्या अधिवेशनामध्ये मी पहिला मुद्दा मांडला, आमच्या राज्यातील शिक्षकांना, महिला भगिनींना, आणखी शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. हा पहिला मुद्दा सभागृहामध्ये मी त्यावेळेस मांडला. आपल्याला कल्पना असेल त्या गोष्टीची. आणि त्या दिवशीच्या अधिवेशनामध्ये त्याच्यानंतरचे 2-2 दिवसाचे अधिवेशन झाले. कुठल्या ना कुठल्या मुद्द्यावरतून त्या ठिकाणी मी जुन्या पेन्शनचा मुद्दा सातत्याने मांडत आलो. उद्धव साहेबांचं सरकार गेलं, एकनाथजी शिंदे साहेबांचं सरकार आलं आणि त्या सरकार समोर देखील मी जुन्या पेन्शनचा मुद्दा सातत्याने प्रत्येक अधिवेशनात मांडत आलो. ही ताकद तुम्ही मला दिलेली आहे, आमच्या अमरावती विभागातल्या शिक्षकांनी मला दिली, आमच्या महिला भगिनींनी दिली. याचं कारण मी अपक्ष निवडून आल्यामुळं सरकार उद्धव साहेबांचा असो की एकनाथजी शिंदे साहेबांचा असो, प्रत्येक सरकारमध्ये आपल्या शिक्षकाच्या मागण्या प्रभावीपणे सभागृहामध्ये सांगण्याचं काम सातत्यानं मी केलं, हे मी आपल्याला प्रामाणिकपणे नमूद करू इच्छितो. या ठिकाणी आपल्याला माहीत असेल की या हिवाळी अधिवेशन जे नागपूरला झालं त्या ठिकाणी फार प्रचंड मोर्चा आला होता जुन्या पेन्शनचा. त्या ठिकाणी सभागृहामध्ये 7 डिसेंबर 2020 ला मी सभागृहात प्रश्न मांडला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की आम्हाला सुधारित पेन्शन द्यायची आहे. त्या सभागृहामध्ये मी सांगितलं होतं की 1970ला केंद्राने जुनी पेन्शन योजना लागू केली आणि त्यानुसार ती पेन्शन आमच्या महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना लागू झाली पाहिजे, शिक्षकांना लागू झाली पाहिजे. त्यासाठी फार मोठे मोठे आंदोलन झाले. 1970ची ती योजना 1982-84 मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू झाली. ही फलश्रुती त्या आंदोलनकर्त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाराष्ट्राला मिळालेली आहे. 1 नोव्हेंबर 5च्या नंतर आणि त्यानंतरची मंडळी यांना जुनी पेन्शन नंतरच्या काळामध्ये शासनाने बंद केली आणि ती जुनी पेन्शन 1982-84ची आपल्याला मिळाली पाहिजे.
या मागणीला माझा 100% पाठिंबा आहे. आणि ही जुनी पेन्शन आपल्या सर्वांना मिळेल असा मला विश्वास आहे. कारण की विद्याजी खांडेकर यांच्याशी मी जवळपास 2020 पासून जेव्हा पदयात्रा निघून आपले पूर्ण महाराष्ट्रभर जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी जी निघली होती, त्यांच्या 2-3 पदयात्रेमध्ये खांडेकर साहेब मी तुमच्यासोबत होतो. सांगायचं तात्पर्य की आपल्या या जुन्या पेन्शनच्या या मुवमेंटमध्ये मी सोबत आहे. तुमच्या कुठल्याही प्रकारचं शासन दरबारी जर काम असलं, तुमच्या भेटीगाठी करायचं काम असलं तर तुम्ही माझ्याकडे येत जा. मी निश्चित रूपाने त्या ठिकाणी शासनाचे वित्तमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील यांची तुमची भेट प्रामुख्याने घालून देण्याचं काम करेन, एवढं आश्वासन आपल्याला देतो. आणि आपण सर्वजण बुद्धिजीवी लोक आहात. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है. या गणपतीच्या पावन पर्वावर साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्व मनोकामना परमेश्वर पूर्ण करो ही सदिच्छा व्यक्त करतो. आपण मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल या पेन्शन राज्य महाअधिवेशनाच्या मध्ये या सर्व राज्य संघटनेचे पदाधिकारी यांचं मनापासून मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, धन्यवाद, thank you.
Hello, धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं. यानंतर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ व महाविद्यालयीन प्राध्यापक संघटना बामुक्टो यांचे विभागीय सचिव सन्माननीय डॉक्टर मारुती तेगमपुरे तसेच जिल्हाध्यक्ष संभाजीनगर सन्माननीय डॉक्टर उमाकांत राठोडजी यांनी आपल्या संघटनेच्या या अधिवेशनासाठी 54,500 रुपये ही निधी संकलित करून संघटनेला सुपूर्द केली आहे.
चालू आहे का पण?
त्यानिमित्ताने आपल्या संघटनेच्या राज्याध्यक्षांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा सत्कार सन्मान करावा. सन्माननीय मारुती तेगमपुरे सर तसेच सन्माननीय उमाकांत राठोडजी आणि ती निधी सुद्धा ते या ठिकाणी सुपूर्द करत आहेत.